नमस्कार, मी नीता देव, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. जय शिवराय, जय सहकार आणि जय कर्मवीर यांच्या प्रेरणेतून उभी राहिलेली Shivshakti urban cooperative bank limited Barshi संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक चालू आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार अठ्ठावीस साठी कर्मवीर परिवार पॅनलच्या माध्यमातून उभे असलेले अधिकृत उमेदवार ऑर्थोपेडिक सर्जन, barshi चे प्रख्यात ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर प्रकाश बुरगुटे आणि त्यांचे सर्व सहकारी एकूण सोळा उमेदवार आणि सरांसहित सतरा उमेदवार उभे आहेत. एकूणच shivshakti बँकेचा आढावा घेणारी ही mulakhat आहे. यशवंतराव चव्हाणांचा सहवास, कर्मवीरांचा सहवास यांच्या प्रेरणेतून उभी राहिलेली डॉक्टर प्रकाश बुरगुटे यांची mulakhat आपण बघणार आहोत. mulakhat घेणार आहेत ज्येष्ठ पत्रकार सचिन अपसिंगकर सर. पाहूयात. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन अपसिंगकर, नीता देव संपादक असलेल्या Barshi Today चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांचे समकालीन सहकारी माजी आमदार गोविंदराव बुरगुटे यांचे सुपुत्र, shivshakti अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन, barshi तले सुप्रसिद्ध ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर प्रकाशजी बुरगुटे आज आपल्या समवेत आहेत. आज आपण shivshakti बँकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या निवडणुकीतील त्यांच्या कर्मवीर परिवार पॅनेलची भूमिका जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
डॉक्टर साहेब, या निवडणुकीला गेल्या आठवड्यामध्ये प्रक्रिया सुरुवात झाल्यानंतर या बँकेचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कांबळे यांनी आपल्या कार्यप्रणालीवर टीका केली. मला असा प्रश्न विचारायचा होता की त्यांच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळामध्ये बँकेची आर्थिक परिस्थिती कशी होती?
मुळामध्ये हे जे संस्थापक चेअरमन आपल्याला म्हणवतात तर ते संस्थापक नाहीतच आहे बँकेचे.
हम्म.
या बँकेचं लायसन काढून आणलं होतं प्राध्यापक आर बी कुलकर्णी म्हणून, आपल्या शिवाजी कॉलेजला गणिताचे प्राध्यापक होते, त्यांनी bank लायसन काढून प्रवर्तक ते होते.
हम्म. हम्म. हां.
आणि असा एक अलिखित नियम आहे की जो प्रवर्तक असतो तो पहिला चेअरमन असतो.
हम्म. हो.
तर चेअरमन जेव्हा व्हायची वेळ आली त्यावेळेस त्यांना बाजूला करून हे चेअरमन झाले होते.
बरं.
आणि त्यांच्या कालावधीमध्ये बँकेची परिस्थिती इतकी खालावली होती की ऑडिट वर्ग क होता तो त्यांनी ब करून आणला, पाया पडून, म्हणजे ऑडिटरचे त्यांच्यावर दबाव किंवा काही आमिष दिली असतील, काही माहीत नाही आपल्याला काय. आणि तेवीस ते चोवीस टक्के एन पी ए झाला होता
बरं.
आणि कर्ज वाटप कसंही केलेलं होतं. म्हणजे आता दोन हजार तीनला कर्ज दिलं, त्याचे जामीनदार जो आहे त्याचा जो सातबाराचा उतारा असतो तर तो तीन महिन्याच्या आतला लागतो.
हो. अच्छा, हां.
तर दोन हजार तीनला ज्यांनी ज्यांना कर्ज दिलं त्यांना जे जो जामीनदार आहे त्या जामीनदाराचा एकोणीसशे एक्क्याण्णवचा उतारा लावलेला आहे त्याला.
हो. बरं, हां.
तर अशी खूप उदाहरणं आहेत. आणि bank हळूहळू गोत्यात यायला लागली होती, ठेवी बाहेर चालल्या होत्या.
हां.
ह्या सगळ्या गोष्टी बघून एकंदरीत आम्ही सर्वांनी विचार करून आमचं नेतृत्व डॉक्टर बी वाय यादव यांच्याशी आम्ही चर्चा करून ते म्हणले लोकशाही आहे, तुमच्याकडे बहुमत असलं तुम्ही जरूर करा प्रयत्न. तर अशा रीतीनं दोन हजार सहा साली डॉक्टर यादव साहेबांनी माझ्या खांद्यावर बँकेची धुरा टाकली.
तर दोन हजार सहा सालानंतर चेअरमन पदाची सूत्रे तुम्ही स्वीकारली. मी आत्ताच सांगितलं की तत्कालीन चेअरमन शिवाजीराव कांबळे यांच्या कार्यकाळामध्ये बँकेची आर्थिक परिस्थिती अतिशय खालावलेली होती. त्यानंतर आपण हा कार्यभार सांभाळताना bank ऊर्जितावस्थेला आणली, सातत्याने बँकेला अवर्ग मिळवला. गेल्या सतरा वर्षाच्या चेअरमनपदाच्या कालावधीमध्ये बँकेला जवळपास सतरा पुरस्कार मिळालेले आहेत. यामध्ये यामध्ये काही पुरस्कार हे राज्यस्तरीय पुरस्कार आहेत. तर मला आपल्या सर्व मतदार सभासद आणि सर्व म्हणजे ग्राहकांना, जनतेला पण हे सांगायला आवडेल, म्हणजे आपण सांगावं की आपण ही bank ऊर्जितावस्थेला कशी आणली, प्रगतीपथावर कशी नेली, खातेदार, ठेवीदार, कर्जदार यांचा विश्वास संपादन करताना तुम्ही नेमकी कोणती कार्यपद्धती वापरली, आपला त्या बाबतीमधला वित्तीय दृष्टिकोन कसा होता आणि पताधार मिळणं हे प्रत्येक गरजू होतकरू माणसाचं म्हणजे महत्त्वाचं ध्येय असतं. तर या का कार्यकाळामध्ये तुम्ही कशा पद्धतीने काम केलं?
दोन हजार सहा साली चा एन पी ए बघता अरे रिझर्व्ह bank ऑफ इंडियाने डिव्हिडंड वाटपाला सुद्धा बंदी आणली होती, निर्बंध घातले होते.
हं. हां.
तर एकच वर्षात म्हणजे दोन हजार सात सहा सातच्या नंतरचं जे माझे टेन्युअर आलं तर त्या एक वर्षात मी अवर्गात bank आणली.
हो. हां.
तर ते कसं असतं की बँकेला जो नफा मिळतो
हो.
तो कशातून मिळतो? जर आपण दिले कर्ज वाटप दिलेल्या कर्जाच्या व्याजावर मिळतो.
कर्ज वाटप. हो.
तर ते व्याज जर वेळेवर आलं नाही तर
हो.
तुम्ही बुडीत जाऊ शकता.
हं.
काय तर मी त्याच्यावर बारीक लक्ष दिलं.
हो. हो.
यामध्ये काय असतं, पूर्वीच्या बॉडीमध्ये मी होतो संचालक म्हणून,
हो, हो.
तर जे वसुली असते
हं.
तर वसुलीमध्ये मी पहिले एक सूत्र घालून दिलं होतं की वसुलीमध्ये कुठल्याही संचालकाने हस्तक्षेप करायचा नाही,
हं. हो.
कारण तसं केलं तर मग सगळेच जण म्हणजे कारण अनुभव आहेत, पहिला अनुभव होता. अशा दृष्टीने मी कर्ज वसुली इतकी कडक केली की
हं.
त्यामुळं हे सगळे आर्थिक मानांकन परत नॉर्मलला आले आणि अवर्गात bank आली आणि तीच सूत्र आम्ही पुढे पाळ पाळत गेलो.
हं.
आता झालं काय की सॉरी, पाणी आहे का बघ रे. मागील तीन चार वर्षात काय झालेलं आहे की एकतर करोनाचा काळ होता, तर त्यावेळेस तीन वर्ष
हं. हं.
डिव्हिडंड द्यायला रिझर्व्ह बँकेने सर्वच भारतातील बँकांना बंदी घातली होती.
हां, हां.
आम्ही तरी तरतूद करून ठेवलेली आहे.
हं.
जेव्हा आर बी आयच जेव्हा सगळ्यांनाच येईल किंवा तो तुम्ही मध्ये राहिलेला डिव्हिडंड आहे तो वाटण्यास हरकत नाही असं जेव्हा येईल तेव्हा आम्ही तो डिव्हिडंड सभासदांना देणार.
हं. हो.
दहा दहा म्हणजे वीस वीस टक्के तीस टक्के डिव्हिडंड ते तो आहे शिल्लक, आपण त्याची तरतूद करून ठेवलेली, त्यामुळं ती अडचण नाहीच आहे माझ्या पुढं, तर पैशाची अडचण नाहीच आहे, फक्त रिझर्व्ह बँकेचं आपल्याला परवानगी मिळाली पाहिजे.
हं, हं.
आणि ते सगळ्याच भारतातल्या सगळ्याच बँकांना हे केलेलं आहे की आपल्या एकट्या बँकेला नाही.
हं, हं.
आणि पूर्ण माझ्या स आता दोन हजार सहा आणि आता हे सतरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आर बी आयचे एकही निर्बंध आपल्यावर लागलेले नाही.
हं. लागलं.
नंतर विशाल फटे प्रकरण झालं, आपल्याला माहितीच आहे. त्यावेळेस आमचं चाळीस कोटी ठेवी लोकांनी काढून नेल्या होत्या, काही लोकांनी दुसऱ्या बँकेत ठेवल्या, काही लोकांनी ते ठेवी घेऊन विशाल फटेकडे दिल्या, काही लोकांनी आमच्यावर विश्वास असल्यामुळं तरी ठेवी काढून आमच्याच लॉकरमध्ये ठेवल्या. म्हणजे असं झालं. पण चाळीस कोटीचं आम्हाला मागं आलो आम्ही, तरी आम्ही डगमगलो नाही, तरी आम्ही आरबीआयचं आरबीआयचं कुठलंही मानांकन तुटू दिलं नाही.
हो.
काय आणि या कोरोनाच्या याच्या ह्याचा आणि ह्याचा इम्पॅक्ट बसून आता मार्च तेवीसला आपलं एन पी ए थोडा वाढला, दहा पॉईंट पंचेचाळीस टक्के झाला. याच्यामध्ये परत आरबीआयचं इन्स्पेक्शन झालं.
हो.
आता काय कसं आहे, आरबीआयला कुठेही थोडंसं आरबीआयचं काय असतं की ते ठेवीदाराचे जे पैसे आहेत आपल्याकडं बँकेकडं, त्याचं संरक्षण कसं करता येईल हे फक्त बघतं आरबीआय.
हो.
आरबीआय दुसरं काही बघत नाही. म्हणजे आर्थिक स्थिती बँकेची कशी आहे हे आरबीआय बघतं. बाकीच्या गोष्टी ते फार महत्व देत नाहीत त्याला. म्हणजे तुमच्या काय आता जे कोऑपरेटिव्ह ऑडिट आणि ते याच्यामध्ये हाच फरक आहे. कार्य कसं चाललंय हे कोऑपरेटिव्ह बघतं आणि आरबीआय आर्थिक पत कशी आहे बँकेची हे बघतं. तर यावर्षी सुद्धा आपलं एन पी ए इतकं असून सुद्धा पण बाकीची मानांकन नुसतं N P A N P A करून हे नसतं, त्याच्यात करार आहे, सी डी रेशो आहे, असे दहा दहा बारा मानांकन आहेत आरबीआयची. तर त्यातलं आपण कुठलंच हे केलेलं नव्हतं, म्हणजे व्हायोलेशन त्याचं कुठलंच नव्हतं. त्यामुळेच आरबीआयने परवानगी दिली ना डिव्हिडंड वाटायला, नाहीतर निर्बंध लागले असते किंवा दंड केला असता आम्हाला. तर असं कुठलीही गोष्ट झालेली नाही. त्यामुळे बँकेच्या आर्थिक स्थितीबद्दल कोणीही काळजी करू नये.
आपण कोरोनाच्या काळाचा उल्लेख केला, मला आठवतं की या काळामध्ये बँकेने मग धान्य वाटप केलं होतं.
हो.
तर आपल्या चेअरमन पदाच्या कार्यकाळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही अनेक विविधांगी सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्या सगळ्याला एक लोकोपयोगी लोककल्याणकारी आशय आहे. तर कर्मवीर व्याख्यानमाला असेल किंवा अशा बऱ्याच उपक्रमांबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, बँकेचं काम नुसतं अर्थकारण आणि हे नाहीच आहे. आणि मुळात बँकेची नाळ ही शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाशी जोडली गेलेली आहे.
हो.
त्यामुळं
हम्म.
आम्ही काय करतो की आता barshi ची भगवंत नगरी आपली जी आहे ती भगवंताचे जे देवस्थान आहे ते जगात एकच विष्णूच देव आहे, देवस्थान आहे काय, तर तो भगवंत महोत्सव होतो, तर त्याची आतषबाजी आतषबाजी जी असते तर त्याचं पूर्ण प्रायोजक आपण स्वीकारलेलं आहे.
हम्म, हम्म. हो. होय. हम्म. हम्म. हो. होय.
म्हणजे आपण जेवढे झाले तीन चार, तर त्याचं पूर्ण प्रायोजकत्व आपण घेतलेलं आहे बँकेने.
हम्म, हम्म, हम्म.
कर्मवीर व्याख्यानमाला आपण चालवतो.
हम्म, हम्म.
नंतर यशवंतराव चव्हाण यांच्या जन्मशताब्दी निमित्त यशवंतराव चव्हाणांवर तीन व्याख्यानं ठेवली होती.
हम्म. होय.
शिवाय शिक्षण प्रसारक मंडळाचे जे K T S Karmaveer talent search हे ह्या परीक्षा घेतल्या जातात आणि तर त्याला आपण रोख बक्षिसं जवळजवळ पंचेचाळीस हजार रुपये आपण रोख बक्षिसं ज्या त्या के टी एसमध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांना प्रोत्साहन म्हणून आपण तेही देतो.
हो, हो, हो. हो, हो. हो.
मुख्यमंत्री निधी आपण दिले आहे, आपले स्मशानभूमीसाठी आपण निधी दिलेला आहे.
हो.
तर नुसतं अर्थकारण न करता ही barshi त एक आता या दृष्टीने गरजू मुलांना आपण वह्या वाटतो, दहा हजार वह्या वाटतो दरवर्षी.
होय. हो.
तर शिक शैक्षणिक लोक मुलांनाही प्रोत्साहन मिळावं ही गोष्ट बघतो. आणि कम मालिक कर्मवीर व्याख्यानमालेच्या याच्यातून एक प्रबोधन समाजाचं व्हायला पाहिजे की सध्या अशी पिढी आहे की हळूहळू असं व्हायला लागलं की वाचन कमी व्हायला लागलेलं आहे. सगळं आहे तर तुम्ही नुसतं मोबाईल बघितलं की तुम्हाला सगळं कळतं, त्यामुळे वाचन फार कमी व्हायला लागले.
हम्म.
आणि सांस्कृतिक कार्य ऐक ऐक आणि प्रबोधनात्मक व्याख्यानं
हम्म.
आम्हाला वाटलं नव्हतं की आम्हाला एवढा उत्स्फूर्त परिसा प्रतिसाद मिळेल, पण अजूनही लोकांची भूक आहे या बाबतीत. आणि वरचेवर व्याख्यानमालेला तरुण पिढी जास्त यायला लागलेली आहे, हे बघून आनंद वाटतो मला.
तर या वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांबद्दल सांगताना यशवंतराव चव्हाणांचा उल्लेख आपल्या बोलण्यामध्ये झाला. आधुनिक महाराष्ट्राच्या नवनिर्मितीचे शिल्पकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्या यशवंतराव चव्हाण यांच्यासारख्या लोकनेत्यांना पण आपण पाहिलेला आहे. आपले वडील माझे आमदार होते, तर त्यांच्या सहवासामध्ये आपण ही अशी जी काही दिग्गज आणि अशी उत्तुंग माणसं पाहिली तुम्ही, तर त्यांच्या आठवणीबद्दल आपण काय सांगाल?
माझे वडील कैलासवासी गोविंदराव बुरगुटे एकोणीसशे बासष्ट ते बहात्तर या कालावधीमध्ये वैरागमोळ भागाचे आमदार होते. त्या काळामध्ये अशी दिग्गज माणसं जे यशवंतराव चव्हाणांचा मी हात धरलेला आहे, त्यांच्याजवळ उभा राहिलो आहे.
हां, होय
लोकनेते राजाराम बापू पाटील असतील, त्यांच्या आमच्या घरी म्हणजे जेवण मी त्यांना वाढलेलं आहे.
होय
म्हणजे त्यावेळेस आम्हाला कौतुक वाटायचं या अशी आणि त्यावेळेस फार साधेपणा होता.
होय होय.
काय पाटावर बसणार ती आपलं भाकरी कालवण असलं जेवण असायचं घरात.
हम्म.
आणि गोविंद म्हणजे मला आठवतंय राजाराम बापूंनी हा गोविंदराव शेंगदाणे नाहीत का म्हणले, मग लगेच शेंगदाणे बाजून आणायचे, आणले, त्यांना दिले. म्हणजे असं साधी माणसं होती त्यावेळेस.
हां, साधी.
बरं, तेच आमच्या रक्तात भिनलेलं आहे.
हम्म.
आपण जास्तीत जास्त लोकांचं काम करायचं, समाजकारण करायचं, राजकारणापेक्षा समाजकारण करायचं जास्ती. म्हणजे मी तर राजकारणाचा कधी विषय आलेलाच नाही.
आता आपल्या गेल्या सतरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये आपल्याला कोणाचं म्हणजे सर्वांचं तुम्हाला म्हणजे सहकार्य लाभलं, पण कोणाचं मार्गदर्शन आणि सर्वात जास्त या सगळ्या कालखंडामध्ये अतिशय खंबीरपणे तुमच्या पाठीशी कोण राहिलं?
मार्गदर्शन म्हणजे कसं की बांगलादेशचं मोहम्मद युनुसचं डॉक्टर नोबेल पारितोषिक विजेते
एक मॉडेल, रोल मॉडेल.
रोल मॉडेल, ते त्यांचा मी अभ्यास केला, मी कायद्याचा अभ्यास केला. अडचणीच्या काळामध्ये माझ्या माग खंबीरपणे माग आमचे पालक संचालक डॉक्टर बी वाय यादव आहेत, नंतर माझे मित्र अरुणदादा आहेत, नंतर आमदार जे मला थोरला भाऊ मानतात ते राजाभाऊ राऊत आहेत. तर असं बऱ्याच जणांचं. आणि मी जे हे कॉन्फरन्स वगैरे असतात
हम्म.
त्या अटेंड करतो, त्यामध्ये मला मोठ्या मोठ्या लोकांशी बोलायला मिळतं, खास मी चर्चा करतो अशा दृष्टी हां बँकिंगच्या ह्याच्यातून.
हो, banking
तर अशा ह्याच्यातून माझ्यात म्हणजे आता परिपक्वता आली असं म्हणणं चुकीचं आहे. अजून काय मी फार छोटा माणूस आहे, पण जेवढं मला ज्ञान मिळतं तेवढं मी घेत राहतो. अजूनही मी अभ्यास करतो. चेअरमन झाल्यानंतर सहा महिने मी रात्री अडीच अडीच वाजेपर्यंत जागून अभ्यास केला मी. पुस्तकं, कायदा कानून, banking रेग्युलेशन ऍक्ट आहे, एकोणीसशे साठचा कायदा कानून आहे, तर ह्याचं मी अडीच अडीच वाजेपर्यंत या सर्व गोष्टीचा अभ्यास केलेला आहे. कारण कसं आहे की तुमचा अभ्यास जर नसेल तर मग तुम्हाला माहिती नसेल तर कारभार व्यवस्थित होणं चूक होणारच नाही आहे. आपण नुसतं खुर्ची गरम करायला बसण्यात काही अर्थ नाही आहे. आणि ही आर्थिक संस्था आहे, याला उभं करणं, कुठल्याही संस्था उभा करणं किंवा तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व उभा करणं ह्याला खूप कष्ट घ्यावे लागते आणि खाली यायला काही वेळ लागत नाही तुम्हाला. उंचीवर जेवढ्या जाल तुम्ही तेवढीच खोल दरी असते. एक थोडा पाय घसरला तर तुम्ही दरीत पडू शकता मग. त्यामुळे फार सांभाळून आणि फार गोपनीयरित्या बँकेचा कारभार जो आहे तो चालवावा लागतो. बऱ्याचशा गोष्टी इवन संचालकांनाही माहीत नसतं की बाबा काय अडचणी आल्या काय नाही. त्या कसं असतं की ह्या कोणाला सांगून उपयोग नसतो त्याचा. त्या अडचणी सोड सोडवणं महत्वाचं असतं. त्या अडचणीची वाय वाच्यता थोडी बा केली तर मग बाहेर वेगळा संदेश जातो. आणि आपण ते ह्याच्या पटेच्या ह्याच्यावरून आपण अनुभवलेलं आहे.
हो, बरोबर. या प्रश्नाची म्हणजे पुनरावृत्ती करत नाही मी, पण डॉक्टर तुमच्या सर्व मित्रांना माहिती आहे की अडचण कोणती असेल किंवा कोणतं एक चांगलं सामाजिक काम असेल तर त्याच्या पाठीशी म्हणजे नेहमी म्हणजे उभे राहणारे, बँकेच्या माध्यमातून नेहमीच या उपक्रमांना मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. राजन खानेंची अक्षरमानव संघटना असेल, एक म्हणजे तुमच्याकडे दिलदार मित्र म्हणून सर्वजण पाहतात. तर ही म्हणजे जडणघडण तुमची कशी झाली? तुमच्या स्वभावातला हा पैलू जो आहे बाबा, म्हणजे मला सर्व मित्रांना हा माहीत आहे.
मी सांगितलं ना की लहानपणी लहानपण आमचं फार आमदार जरी वडील असले त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांचे ते शिष्य होते.
हो.
तर त्यावेळेस पाचशे रुपये पगार होता आमदारांना फक्त.
तर पाचशे रुपये पगार घरात फक्त मिळायचा आईला, आणि त्याच्यावर तिनं ते महिना घालवायचा. वडील फक्त त्यात ते पैसे वापरत नव्हते. तर आम्ही म्हणजे असं गरिबीतच शिकत गेलेलो आहे. आणि त्याच्यातून त्या त्यांचा निस्वार्थीपणा, आपण लहान असताना आपल्याला वाटतं की म्हणजे किंवा मोठेपणी आपल्याला वाटतं की लहान मुलांना कळत नाही काही, पण तसं नसतं. संस्कार काय घडवावे लागत नाहीत, ते घडत असतात.
हो, घडत असतात, बरोबर.
आपण आपल्या घरातल्या आई वडिलांकडे किंवा इतर लोकांकडे बघूनच घडतो.
हो
ते काय तुम्हाला खाली बसून छडी मारून शिकवावं लागणार, संसार संस्कार असे हे होत नाहीत.
हो बरोबर.
आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सी टी स्कॅन barshi त उभा केला आम्ही, C T scan private limited.
हो हो.
त्यावेळेस म्हणजे एक दिवास्वप्न वाप वाटायचं. तर त्यावेळेस डॉक्टर यादव साहेबांनी माझा हात धरला, माझं बोट धरलं, मला म्हणले प्रकाशराव असं असं करायचं आहे. सर करू म्हणलं. एक आठवड्यामध्ये त्याचे मी पैसे शेअर्स गोळा केले, गावोगावी मी फिरलो, त्यांना माहीत होतं माझं संबंध कसे आहेत बाहेर. हे तर असं करून मी तो सी टी स्कॅन एक आठवड्यात पैसे उभा करून एस बी आयचं लो लोन घेऊन आम्ही दोन तीन महिन्यात तर सी टी स्कॅन उभा केला होता.
मोठ्या
मग तेव्हापासून यादव साहेबांच्या सहवासात राहिल्यामुळं त्यांच्याबरोबर मला बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांशी भेटायची संधी मिळाली. विजय भटकर सारखे माणूस असेल तर त्यांना भेटायची मला संधी मिळाली. यांच्याकडून मी काय शिकत होतो की हे लोक कशी वागतात, हे कशी बोलतात. म्हणजे इतकी मोठी लोक असताना त्यांचे पाय जमिनीवर आहेत. आपण आपण अर्ध्या अर्ध्या हडकुंडानं पिवळं होतो, लगे आपल्याला कोणतरी समजतो. तर तसं नाही आहे, म्हणजे जगात तसं राहून चालत नाही आहे. जेवढे तुम्ही उच्च पदावर असाल तेवढं तुम्ही नरमा नर असायला पाहिजे, नम्र असायला पाहिजे.
अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण आपलं म्हणजे तुमचा जीवनविषयक दृष्टिकोन तो तुम्ही या सगळ्या मुलाखतीमध्ये मांडला. हा आता मुलाखतीचा समारोप करताना एक प्रश्न मी असा विचारतो की आगामी काळामध्ये shivshakti बँकेच्या माध्यमातून कोणते संकल्प, कोणते उद्दिष्ट तुम्ही निश्चित केलेले आहेत?
आता आम्ही एकतर ठेवी आमच्या पाचशे कोटीपर्यंत नेण्याचा आम्ही आता प्रयत्न करणार आहे. काय नंतर काय की बरेचसे आता गव्हर्नमेंटचे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे किंवा आता सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम येते आहे, तर त्यांच्याशी संलग्न व्हायचं ते करणार आहे.
हो.
सगळ्यात मोठं काय आहे की C D M machine, data centre स्वतःचं, आणि आता जवळजवळ पेपरलेस bank झाली, कोणी पैसेचे व्यवहार करायला बँकेत येत येत जात नाही काय, तर त्या दृष्टीनं mobile banking, Q R code, credit card, तर या सुविधा आम्ही आता आपल्या सभासदांना bank आपल्या बँकेमार्फत सुरू करण्याचा आम्ही प्रयत्नात आणि आहोत.
हो. मायक्रो फायनान्सवर काही विचार आहे? गरीब लोकांना गरीब लोकांना विशेषतः त्याची गरज असते.
मायक्रो फायनान्स गरीब लोकांना तर आम्ही कर्ज अगदी डोळे झाकून देतो. आतापर्यंत आमचा अनुभव आहे की गरीबच कर्ज व्यवस्थित भरते, मोठी कर्जांनाच अडचण येते.
हां. डॉक्टर बुरगुडे सरांनी आपल्या या mulakhat ीमध्ये shivshakti बँकेच्या चेअरमन पदाच्या कार्यकाळामध्ये खातेदार, ठेवीदार, ग्राहक या सर्वांचा विश्वास संपादन करून कशा पद्धतीने ही bank प्रगतीपथावर नेली ते सांगितलेलं आहे. सरते शेवटी डॉक्टर साहेब, आपण या निवडणुकीसंदर्भात काय आवाहन कराल?
दिनांक चोवीस तारखेला सर्व सभासदांनी मतदानास यावे, मतदान टाळू नये. आणि आमचे कर्मवीर परिवार पॅनलचे जे कब्बशी चिन्ह आहे, तर सतरा कब्बशावर फुलीचा शिक्का मारून आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावे, एवढीच माझी सर्व सभासदांना विनंती राहील. धन्यवाद.
धन्यवाद.